आणि खरंच तुम्ही आम्ही सर्वजण भाग्यवान आहोत. आपण भाग्यवान का आहोत? तर आपण जन्माला आलो, पण कुठं आलो? भरतखंडे नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती. या भारत भूमीमध्ये जन्माला येणं हे परम भाग्य आहे. पण या भारतामध्ये जन्माला येऊन सुद्धा आपण पशु पक्षाच्या जन्माला आलेलो नाहीये. आपल्याला कोणता देह प्राप्त झाला? आणि हा नरदेह अतिशय दुर्लभ सांगितला. नरदेह दुर्लभ जाना, सर्वांच्या पाठातलं प्रमाणे मनुष्य देह प्राप्त झाला, पण तो मनुष्य देह सुद्धा आपल्याला लुळा नाही, पांगळा नाही. एखादा म्हणत असेल तुमच्या गावामध्ये मी खूप गरीब आहे, पण गरीब कोणीच नाही. साध्या एका दाताची किंमत 7,000 आहे, एका किडनीची किंमत 2 कोटी आहे. मग सगळ्या अवयवाची किंमत लावली तर तुम्ही आमच्या देश आहे सगळेच आपण. असा मनुष्य देह प्राप्त झाला आणि मनुष्य देह प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्याला विवेक विचाराची प्रीत जडली, आपण संत संगतीत आलो. भाग्याचे अनेक प्रकार आहे, इहलौकिक भाग्य, परलौकिक भाग्य आणि परम भाग्य. आता इहलौकिक भाग्यामध्ये धन संपत्ती प्राप्त होणं याला आपण काय मानतो? भाग्य मानतो. पण साधू संतांनी धन संपत्ती प्राप्त होणं याला भाग्य मानलंय का? अजिबात नाही. चांगलं मूल होणं भाग्यच आहे, चांगली पत्नी भेटणं भाग्यच आहे. ही सगळी भाग्य आहेत, पण ही भाग्य संतांनी अजिबात मानली नाही. कारण तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण, किंवा तुका म्हणे धन हे तो अशाश्वत जाण. धन हे अशाश्वत आहे, ते टिकणार नाहीये. तुम्हाला वाटत असेल धन हे सुद्धा भाग्यानेच भेटत, ते सुद्धा भाग्याचंच लक्षण आहे. भाग्याचे नि भडसे, उद्यमाचे निमिषे, समृद्धी जाता पैसे घरी घे. भाग्य लागतं. संपत्ती घरी यायला सुद्धा काय लागतं? भाग्यच लागतं. विठ्ठल महाराज म्हणतात व्यवसाय फळ देतसे संचित. व्यवसायाचं निमित्त लागतं. व्यवसायाचं. एखादा मनुष्य खूप श्रीमंत आहे म्हणून त्यांनी इगो पण आणायचा नाही, आणि एखादा खूप गरीब आहे म्हणून त्यांनी वाईट पण वाटून घ्यायचं नाही. हे सगळं भाग्याचं लक्षण आहे. हो, चलता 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 ठेच लागली, ठेच लागली, चप्पल तुटली. ती तुटलेली चप्पल तुम्ही एखाद्या चांभाराकडे घेऊन गेले, चांभाराने 5 टाके टाकले. किती? 5 टाक्याचे 5 रुपये घेतले. किती? 5 रुपये. चलता चलता पुन्हा त्या पायाला ठेच लागली आणि पायाला 5 टाके पडले. 5 टाक्याचे डॉक्टरनी 5000 घेतले. आता टाके जास्त कोणी टाकले? जास्त कोणी टाकले? दोघांनी टाके किती टाकले? 5. पण एकाला 5 रुपये आणि एकाला, म्हणजे हे ज्याचं त्याचं भाग्य आहे. आणि भाग्य म्हणण्यापेक्षा संपत्ती ही जशी कष्टाने मिळती, भाग्याने मिळती, तशीच ढोकेलिटीने सुद्धा मिळते.
प्रारब्धासी जोडे धन, प्रारब्धासी वाढे मान, प्रारब्धासी वाढे धन, प्रारब्धासी वाढे मान.
प्रारब्धाचे जोडे धन, प्रारब्धाची वाढे मान. संपत्ती, मान, धन, अन्न, मान, धन, जन्म, मृत्यू ह्या सर्व गोष्टी तुमच्या आमच्या हातात अजिबात नाही. ह्या प्रारब्धाच्या हातात आहे. जे प्रारब्धात आहे, तुमच्या प्रारब्धात गरिबी असेल तर आयुष्यभर किती कष्ट करा, शेवटपर्यंत काय होणार? जर प्रारब्धात श्रीमंती असेल तर तुका म्हणे आले समर्थाचे मना. जर देवाच्या मनात आलं ना, एका रात्रीत तुम्ही काय होऊ शकता?
त्याच्या मनात आलं तर एका रात्रीत काय होऊ शकता? गरीब पण होऊ शकता आणि एकाच रात्रीत तुम्ही श्रीमंत सुद्धा होऊ शकता. हा सगळा खेळ कशाचा आहे? प्रारब्धाचा आहे. प्रारब्धाशिवाय माणसाला आयुष्यात काहीच भेटू शकत नाही. धन, मान, अन्न हे सर्व प्रारब्धाचं भाग्य आहे. पण हे जे भाग्य आहे हे इहलौकिक भाग्य आहे. या भाग्याला तुकोबाराय म्हणतात आम्ही मानत नाही. भाग्य तरी नोहे धन पुत्रदारा, निकटवास बरा संतापाई. हे भाग्य अजिबात नाही. म्हणजे हे बघा, कोणी कोणी स्वर्गाला जाणं भाग्य मानतात. इंद्र चंद्र सोमादी देव याला आपण भाग्य मानतो, पण ते सुद्धा स्वर्गामध्ये सुख आहे, पण दुःखाच्या बीजाने स्वर्ग बिघडलेला आहे. स्वर्गात सुख आहे पण दुःखाच्या बीजाने स्वर्ग बिघडलेला आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्युलोका.
हा स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, हा स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताची देवा.
स्वर्गीचे अमर ताती देवा मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. स्वर्गीचे अमर आहेत जे तैरावतासारखे सिंहासन, काय कमी आहे तिथं? पण ते म्हणतात जेव्हा आमचं पुण्य संपन आम्ही मृत्यू लोकात जाऊ,
तुका म्हणे जाते पुण्यक्षया
म्हणजे पुण्य संपलं की कुठे यावं लागतंय? मृत्यू लोकामध्ये. आणि मग या मृत्यू लोकामध्ये जेव्हा आम्ही येऊ ना, त्यावेळेस जो जन्म आम्हाला देशील तो किड्या मुंगेचा नको, कुत्र्या मांजराचा गाढवाचा नको, तर तो जन्म कुणाचा दे? मनुष्याचा दे. कारण की हा मनुष्य देह नुसता भेटणंही महत्वाचं नाही, मनुष्य देह भेटल्याच्या नंतर आम्हाला संतांची काय दे? संगत दे. इथं आल्याच्या नंतर मनुष्य देह भेटणं दुर्लभ, मनुष्य देह भेटल्याच्या नंतर संतांची संगत मिळणं काय दुर्लभ आहे. बहु अवघड तरी जगजेठी करुणा केली. तुकोबा काय म्हणतात, या भूतलावरती सगळ्यात अवघड काय असेल तर संतांची संगत भेटणं हे सगळ्यात अवघड आहे. आणि ज्या वेळेस तुकोबारायांना संतांची संगत प्राप्त झाली त्यावेळेस ते म्हणतात आता माझं भाग्य काय झालं, उदयाला आला, उदयाला. अभंगाचं प्रथम चरण.
भाग्याचा उदय.
भाग्याचा उदय ते जोडे संत पाय, जोडे संत पाय, ते जोडे संत पाय. भाग्याचा उदय ते जोडे संत पाय, जोडे संत पाय, ते जोडे संत पाय.
भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. जीवनामध्ये माणसाचं परम भाग्य कोणतं असेल तर संत संगत प्राप्त होणं. संगत सजन की करले तो बढत बढत जाय, संगत गधे की करले तो दो दो. तुम्हीच म्हणा, better be alone than in bad company. वाईटाच्या संगतीत राहण्यापेक्षा एकटे थांबा, पण वाईटाची संगत नको.
संगत संतन की करले जन्म का सार्थक कछु करले, जन्म का सार्थक कछु करले, जन्म का सार्थक कछु करले.
संगत संतन की करले, जीवन का सार्थक कछु करले. संतांची संगत करा आणि आपल्या जीवनाचं सोनं करा, सोनं. जसा ते लोखंड परिसाच्या संगतीत आल्यानंतर काय होतं, लोखंडाचं काय होतं, तसं आपण संतांच्या संगतीत आलो ना, आपल्या जीवनाचं काय होईल, काय होईल, सोनं होईल, सोनं. Open an enemy than a false friend.